आम्ही खानबीन कोण ओळखत नाही, आम्ही फक्त मराठा आहोत आणि मराठी माणसाचाच महा महापौर होणार.
शिंदे हा एक नंबरचा डाकू माणूस आहे.
शिंदे असू दे, फडणवीस असू दे, ह्यांच्या तंगड्या एकात एक घुसलेले आहेत आणि ते पडतायत.
वरळीत तर बिलकुल जागाच नाही आहे या बाकीच्या लोकांना. उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना.
भाजपवाले हे सगळे चोर लोक आहेत, भटशाही आहे ही सगळी.
पन्नास खोके पन्नास खोके लोक बोलतात, तो पैसा तुझ्याकडे आला कुठून?
तर हे सांगा ना, ते म्हणतात ना काँग्रेससोबत गेले, मग तुम्ही काय गेलात तिथे बी जे पी सोबत?
ते दिलं कोणी? गुजरातने का मोदीने का अमित शहाने? फडणवीस तर देऊ शकत नाही, तो तर चड्डी बॉडीवाला माणूस आहे.
आपण आता आहोत अ, वरळी बीडीडी चाळींजवळ. हे मागे आपण बघतोय इथे बीडीडी चाळ वगैरे आहेत. अ, तो जो बीडीडी चाळ वाल्यांसाठी जो म्हणजे बोलतो ना पुनर्विकास आणि जो टॉवर बनणार होता वगैरे, तो टॉवर तो आहे. म्हणजे टॉवर म्हणजे तेच हे जो पुनर्विकास वगैरे होईल, हे समोरचे वगैरे हे तुटलेले वगैरे. तर असा तर आपण इ- आता इथे जाणून घेणार आहोत. इकडे माझ्यासोबत काही काका वगैरे आहेत. तर इकडे निदान मुंबईमध्ये मुंबईमध्ये हवा कुणाची आहे वगैरे आपण जरा जाणून घेणार आहोत. काय सांगाल काका, मुंबईमध्ये हवा कुणाची आहे, कुठल्या पक्षाची आहे, काय?
फक्त आता वरळीबद्दल बोलू शकतो मी.
ठीक आहे, वरळीबद्दल बोला.
माझ्या वरळीमध्ये फक्त शिवसेनेची हवा आहे, ती पण उद्धव ठाकरे साहेबांची.
उद्धव आधीपासूनच अं, शिवसेना.
पहिल्यापासून पहिल्यापासून बाळासाहेबांपासूनच म्हणावं ना.
आता मला फक्त सांगा, अं, मुंबईमध्ये आता खूप असं ठाकरे बंधू एकत्र झाले आहेत, आरोप होतो की भाई यांचा पक्ष संपायला आलाय म्हणून हे लोक एकत्र आलेत, त्याबद्दल वगैरे काय म्हणा?
नाही, जे बोलतात ना ते आता एकाच्या पाया पायात हात घालून हे घालून ते पडायला लागलेत. तंगड्या त्यांच्या एकामेकात गुंतल्यात. शिंदे असू दे किंवा फडणवीस असू दे, ह्यांच्या तंगड्या एकात एक घुसलेल्या आहेत आणि ते पडतायत. त्यामुळे ते आमच्यावर आरोप करतात, शिवसेनेवर आरोप करतात किंवा ब मनसेवर आरोप करतात, पण तसं काही नाही आहे. इथे आम्ही एक दिलाने काम करतोय आणि आमचा भिडू आम्ही निवडून आणणार. बोल भिडू. हां,
ओके. अ, दादा, मला फक्त अ, तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, ठाकरे बंधूंची युती वीस वर्षानंतर एकत्र आलेत वगैरे, काय भावना आहे त्याबद्दल वगैरे, मुंबईकरांच्या किंवा वरळीकरांच्या पण?
प्रथम म्हणजे ठाकरे बंधू हे ब्रँडच आहे पहिली गोष्ट म्हणजे, आणि त्यांच्या कामाला कोणाला शक शक शंका नाही आहे. आणि ठाकरे बंधू हे एकत्र आले म्हणजे ते आता रक्त एकच आहे, एकत्र येणारच ते, आणि त्यामुळे त्यांचे सत्ता आता होणारच शिवसेना.
फक्त ई व्ही एमचा घोटाळा नाही झाला पाहिजे,
हां,
काय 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 काय
ई व्ही एम मशीनचा घोटाळा झाला नाही पाहिजे, नाही तर मग आम्हीच येणार शंभर टक्के.
इथे इथे वरळीमध्ये काय अपोजिटला कोणती पार्टी वगैरे आहे ठाकरेंच्या समोर?
भाजपचा आहे.
भाजप.
भाजपचे आहेत. कसं आहे त्यांची कशी वातावरण?
त्यांचं त्यांच्या प- प- प्रमाणे आहे, ते त्यांच्याप्रमाणे जोर लावत आहेत आणि आम
ते त्यांच्याप्रमाणे ते त्यांच्याप्रमाणे हे
काय ब- पडतोय का फरक ते जोर लावतात?
अहो आम्ही आहोत ना इथे, आम्ही असताना कोण येणार आहे?
आ- आल्यावर कळेल ना,
येऊन येऊन येणार कोण? ठाकरेच्या माणसाशिवाय येणार कोण?
आल्यावर कळेल ना ते ते जोर लावतात तर आल्यावर कळेल ना ते काय.
आमचा विजय भणगेच येणार, गॅरंटेड.
ओके, आरोप होतात ठाकरे गटावर की ह्यांचं हे लोक निवडून आले, बीजेपीवाले बोलतात की हे लोक निवडून आले तर खान महापौर होईल, त्याबद्दल खान खान महापौर होईल, मुस्लिम महापौर होईल, त्याबद्दल
त्यांच्या बापाने पाठवलं का आमच्याकडे? कोणी पाठवलं मा खान? खान बिन आमच्याकडे कोण नाही आहे. आम्ही आज सगळे मराठी उमेदवार उभे केलेत. एका दुसरा कुठेतरी करावा लागतो धारावी बिरावी एरियामध्ये किंवा ग ग गवंडीमध्ये तो उभा करावा लागतो, कारण तो शिवसेनेचा असतो. आम्ही खानबीन कोण ओळखत नाही, आम्ही फक्त मराठा आहोत आणि मराठी माणसाचाच मा महापौर होणार, एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे.
मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, मराठीच होणार, Guaranteed guaranteed.
गॅरंटीड आहे.
लोकांनी किती सांगू ते खान असो काय असो, पण मुंबईचा महापौर हा मराठीच होतो.
खान
पण जर खान खान मराठी असेल, कोण मुस्लिम मराठी असेल तर चालतंय.
हो चालतो ना.
चालतो ना काय,
अरे रा अहमदनगरचा खान असेल तर आम्हाला चालेल,
कोकणातले आहेत, अं, देशस्थ आहेत, चालू शकतात ते.
पण युपीवाले बोलतात की आमचा महापौर बसेल तो त्यांचा खान त्यांच्याकडे ठेवा म्हणावं.
हो.
हां, आमच्याकडे ती पद्धत नाही आहे.
आता आपण जरा इथे जाणून घेऊया दादा. ओके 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 आपण घेऊया ना, सगळ्यां सगळ्यांचं घेऊया. आता मला फक्त एवढं सांगा, ठाकरे बंधूंना वगैरे असं आता काका तर बोलले, मला फक्त तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. ऑल ओव्हर मुंबईमध्ये ऑल ओव्हर मुंबईमध्ये बीजेपी कसं काय बोलतात त्याला, ठाकरेंचं आव्हान आहे की बीजेपी आरोप जसे होतात की ते ई व्ही एममध्ये आता काका बोलले घोटाळे वगैरे करतात वगैरे, तर त्याच्या ह्याच्यावर पण की मराठी माणूस उत्तर देईल बीजेपीला?
हां, देईल ना, उत्तर देईल ना, त्याच्यावर उत्तर देईल. आणि ठाकरे बंधूच येणार. ठाकरे बंधू हे एकत्र आले, आम्हाला चांगलं झालं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये हे ठाकरे बंधूच पाहिजे, दुसरे कोण नाही पाहिजे.
पण आज जेव्हा महापौरांचा प्रश्न येतो हिंदू किंवा मराठी वगैरे, बीजेपीवाले तर म्हणतात की आमचा हिंदू होणार आणि मराठी पण होणार, हे हिंदू आणि हे ह्या पॉलिटिक्सवर काय मत?
या पॉलिटिक्सवर त्यांचे कुठले हिंदू आहेत आम्हाला माहीत नाही, आमचे हिंदू आम्हाला माहीत आहेत. ते आमचेच मराठी माणूसच तिथे महापौर होणार एवढं निश्चित.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे, आतापर्यंत रेकॉर्ड आहे, आम्ही कुठल्याही मुसलमानाला किंवा कोणालाही महापौर केलेलं नाही. तुम्ही संपूर्ण रेकॉर्ड तपासा. त्यामुळे हे खान छान ब्यान सगळे जे असतील ते आपापली शान घेऊन बसतील बाजूला. आम्ही आमचा मराठी उमेदवार बसवणार, एवढी गॅरंटीड आहे. हो.
ओके दादा, मला तुम्ही आता जरा सांगा, आता हे हे तर आपण सगळं बघितलंच, जे जे त्यांनी सांगितलं की शिवसेनाच येईल, ठाकरे गटच येईल वगैरे वगैरे.
बघितलं इथे ठाकरे गटाच येणार, इथे मराठी माणूसच येणार. इथे मराठी माणसाचं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर मराठी माणूसच पाहिजे. आणि आम्हाला राज ठाकरे आणि उद्धव साहेब जे एकत्र आले त्याबद्दल फार अभिमान आहे. अगदी मनापासून बोलतो आम्ही, मनातला झालं आहे हे सगळं. इतके काळ आम्ही थांबलो, इतकं वर्ष आम्ही वाट बघितली, त्या वाट बघण्याचा आज चीज होईल.
ओके,
हेच आम्हाला हवं आहे आणि हेच आम्हाला पाहिजे. आणि हा महाराष्ट्राचा मराठी माणूस हाच महापौरपदी बसणं आणि तेच योग्य आहे, हे आमची मनापासूनची असलेली इच्छा आहे.
पण जरा म्हणजे खूप असं नाही वाटत की पॉलिटिक्स कुठल्या ह्याला गेले की आता असा प्रश्न विचारला की मराठी महापौर होणार का वगैरे?
साहेब कसं झालं, पॉलिटिक्स एकदम खालच्या थराला गेलेलं आहे. आणि हे आता जसे काका बोलले ई व्ही एम घोटाळा हे ते सगळा पैशाचा वाटप चाललेला आहे इथे. आणि पैशाचा वाटप करताना महा महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी सामान्य माणसाची अस्तित्वाची कामं आहेत ती कामं कुठे राहिली, त्या कामांकडे पूर्णतः दुर्लक्ष होत चाललं आहे ना. तर ती कामं करण्यासाठी हा आमचा मराठी माणूस आम्हाला योग्य वाटतो आणि विजय जगन्नाथ भणगे हेच आमच्या मराठी माणसाचे उमेदवार आहे आणि तेच इथे निवडून येणार, हे आमचं वैयक्तिक असं मत आहे, ठाम मत आहे.
ओके ओके काय काका तुम्ही सांगा मला की आता एक प्रश्न जरा बीडीडी बद्दलचा वगैरे विचारतो. तुम्ही आता खूप बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा तेव्हाचं तेव्हाचं राजकारण पाहिलं असेल, त्याच्या आधीचं पाहिलं असेल, आत्ताचं काय बदल दिसतोय राजकारणामध्ये?
बदल तर का हो- होणार आहे.
नाही नाही, तेव्हा राजकारण कसं होतं आणि आत्ता कसं राजकारण झालं असं?
तेव्हाचं राजकारण बाळासाहेबांची ती ढाल होती. बाळासाहेबांनी एकदा बोलले हा हे व्हायलाच पाहिजे, ते झालंच पाहिजे, हे बाळासाहेबांचा शब्द होता, तो कधी मराठी माणसाने खाली पडू दिला नाही.
आता पण तेच होईल ठाकरे.
पण त्यांची मुलं आहेत ते पण त्याच धर्तीवर चाललेले आहेत आणि ते त्यांनी आपल्या वडिलांचं नाव आवाजीत ठेवलेलं आहे. पण हे आज शिंदे कंपनीने ते नाव चोरून, बाळासाहेबांचं नाव चोरून त्यांनी त्यांनी शिंदे मरा सेना उभी केली आहे. ती डरकोप सेना आहे, त्याला कोण व्हॅल्यू देत नाही. त्यांनी फसवून दिलं आहे, पैसे बिशे टाकून त्यांना आपलं करून घेतलं आहे. आज तेच मा शिवसैनिक सगळे आज या सेनेकडे येत आहेत, बाळासाहेबांच्या सेनेकडे.
हे आता शिंदे गटांचं तुम्ही म्हणला, शिंदेनी हे केलं वगैरे, आरोप होतो की लाडक्या बहिणीचे ते जे पंधराशे वगैरे देतात वगैरे, शिवसैनिक पुरुष तर देत असतील वोट, पण बायकांना हे पैसे त्यांना मॅन्युप्युलेशन केलं जातंय वगैरे, ह्यावर काय वाटतं? हे खरंच होतंय का की बायकांना पैसे मिळतात म्हणून ते असे निवडून येतात असे आरोप होतात, त्यात तथ्य आहे का?
हे पैसे काय सरकारकडून दिले जात नाहीत, हे आपले ह्यांच्या चोर लोकच हे ते पैसे वाटतायत. हा शिंदे शिंदे हा एक नंबरचा डाकू माणूस आहे. त्यांनी सेना फोडली, शिवसेने शिवसेना बाजू बाजू बाजूला घेऊन त्यांचं नुकसान केलं. आज ते लोकच पस्तावले आणि परत उद्धव ठाकरेंकडे ते आलेले आहेत.
ओके, एक फक्त आता एक लास्ट हे वरळीबद्दल मी मगाशी विचारायचं राहून गेलं, बीडीडी चॉल आता जरी तुम्हाला इथे रूम मिळाला, इथेच मिळणार आहे ना समोर, ओके, ह्याचं श्रेय काय बोलतात ते आता फडणवीस मुंबईत काय कोणाला तो इंटरव्ह्यू दिला तर ते बोलले की आम्ही ते केलं, उद्धव ठाकरेंनी केलं नाही वरळीसाठी वगैरे, बीडीडी चाळसाठी वगैरे, तर त्यांना काय उत्तर द्याल?
हे, हे हा प्रकल्प उभा राहिला आहे तेव्हा हे ह्यांचं काहीच नव्हतं, भाजपवाल्यांचं काहीच नव्हतं. हा, हा मुख्यमंत्री आहे ना तेव्हा त-, त्याला कोण विचारत पण नाही. आता, आता पण नाही कोण विचारत आहे, कळलं की नाही? त्यांच्या पक्षाला कोण विचारत नाही, पण सरकार त्यांचं असल्यामुळे ते आपलंच नाव पुढे करत आहेत. पण, पण हा सुरुवात, सुरुवात तर उद्धव ठाकरेंनीच केलेली आहे या प्रकल्पाची आणि त्यांच्या हस्तेच उद्घाटन सगळं झालेलं आहे.
ओके, म्हणून तुम्ही त्यांना असं सपोर्ट करता की ते तो असं म्हणून तुम्ही त्यांचं पाठिंबा.
कोण म्हणजे आमचा पहिल्यापासून आम्ही झाडाचे शिवसैनिक आहोत, त्याच्यामुळे आम-, आमच्या आईवडिलांपासून आम्ही शिवसैनिकच आहोत ना. तर
मग ते मध्ये आरोप होत होते की शिवसेना ते गेले काँग्रेससोबत गेले, म्हणजे त्यांनी शिंदे बोलले की त्यांनी गहाण ठेवलेली आमची शिवसेना काँग्रेसकडे वगैरे, त्यावर काय टेक आहे तुमचा?
तो शेंबडा कोण बोलणार शिंदे, तो त्याला शिवसेनेत कोण, कोण विचारत पण नाही. त्यांनी गद्दारी केली आणि भाजपबरोबर आणि स्वतःचे पैसे बिसे सगळं त्यांचं गोडाळ बिडाळ सगळे भाजपवाल्यांनी खाली करून टाकलेत.
ओके, तुम्ही काहीतरी म्हणत होता वाटतं.
अहो त्यावेळेला महसूल मंत्री कोण होते? एकनाथ शिंदे, होय की नाही? आणि हा प्रस्ताव त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री असतानाच झाला आणि त्यावेळेस हे पास झालं होतं, म्हणजे शिवसेनेनेच पास केलं होतं. मग आता त्यावेळेला झालं नाही काम.
बरोबर आहे.
त्यानंतर कोरोना चालू झाला, कोरोनामध्ये उद्धव ठाकरे पूर्ण फिरले, पण हे लोक बोलतात उद्धव ठाकरे घरात मांडी घालून बसले होते किंवा काहीतरी हात घातात घालून. आज जेवढे हे मिळाले लोकांना औषधं हे ते, ते कोणामुळे मिळाले? काय मोदींनी पाठवले असतील किंवा कोणी पाठवले असतील, पण त्याचं वितरण करणं काम उद्धव ठाकरेकडे होतं ना. मग हे लोक कसे बोलू शकतात की बाबा तो घरी बसून नुसता टी व्ही बघत बसायचा, हे करायचा, ह्याला काय अर्थ नाही ना. आज आज आम्ही जळतोय, कोणासाठी जळतोय? आमच्या पक्षासाठी. आणि आमचा पक्ष हा कधीच माघार घेणारा पक्ष नाही आहे. आम्ही येणार म्हणजे येणार,
तुमची पुढची पिढी पण शिवसेनेला सपोर्ट करते.
शंभर टक्के. माझा नातू पण त्यातच आहे, बाळासाहेब ठाकरेंचाच माणूस आहे तो पण. माझा पोरगा तर युवा सेनेचा आहे आहे प्रवाह आहे आपला.
काय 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 काय
प्रतिनिधी आहे.
प्रतिनिधी आहे.
ओके, म्हणजे पुढची पिढी पण वरळीतली ठाकरेंनाच सपोर्ट करते, शेवटपर्यंत ठाकरे जायचं.
हे, हे बरोबर आहे, शेवटपर्यंत ठाकरे बरोबरच राहणार सगळे.
एक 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 असं पण आहे की मराठी माणसाचं एक असं परसेप्शन झा असं म्हणतायत की ठाकरे गट आता ही शेवटची लढाई आहे त्यांच्यासाठी, जर ते हरले बीएमसी, भाजप जिंकून आली तर मुंबईतनं मराठी माणूस वगैरे काय ते हो असं बोलतायत, ते त्यात तथ्य वाटतंय तुम्हाला?
अजिबात नाही, त्याच्यात तथ्य अजिबात नाही. मराठी माणूस हा मराठी इथेच राहणार. आणि हे बाहेरचे उपरे बिपरे आले, ते भाजप भाजपवाले हे सगळे चोर लोक आहेत, भटशाही आहे ही सगळी. आणि हे भाजपवाले स्वतः बघतायत की इथे होईल म्हणून. त्या त्या ते महाराष्ट्र महाराष्ट्र मिळवण्यासाठी ह्या लोकांनी काय केलं नाही. ज्या ज्यांनी केलं त्यांचे फोटो तिकडे लागलेले आहेत हुतात्मा चौकाला, आणि हे आपले उगाच हे बोंबल बोंबलत बसले आहेत.
मोरारजी देसाई इकडून पळून गेला, इकडून त्याला इकडे उभा राहायला, त्याची गाडी उभा राहायला पण दिले नाही मराठी माणसाने. आणि पा एकशे पाच हुतात्मे त्याच्या त्यांनी घेऊन गेला तो. पण ते आता ते त्यांच्यावरच बसलेले आहेत आणि तो ते रक्त आमचं फुकट जाणार नाही. हे मराठी रक्त आहे, महाराष्ट्र मिळवलं आहे, त्यासाठी रक्त सांडलं आहे आम्ही मराठी माणसाने. आणि हे कालचे उपरे आलेत आणि हे इकडे दादागिरी करतात, कुठून आणतात गुजरात, इकडून तिकडून हे करून ते करून. दिल दिल्लीमध्ये त्यांचा राज असल्यामुळे त्यांनी ते एवढं सगळं करून घेतलं आहे.
Okay okay okay. आता इथे एक दादा आत्ताच आलेत, आपण जरा त्यांच्याशी बोलून घेऊया. काय काय झालं?
हे यांनी जे सांगितलं तेच मी सांगणार आहे, त्यामुळे काय दुसरं अजून काही वेगळं सांगायची गरज नाही.
ओके, मला फक्त एकदा एक फक्त एक सांगा की मुंबईचा महापौर कोणत्या पक्षाचा होईल?
मुंबईचा महापौर म्हणजे सेनेचाच होणार आमच्या ब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, प्रश्नच नाही.
आणि मराठीच होईल,
आणि मराठीच असणार, मराठी माणूसच असणार, बाकी कुठला नाही. आणि आमच्या वरळीत तर बिलकुल जागाच नाही आहे या बाकीच्या लोकांना,
भाजपच्या किंवा शिंदे गट.
बाकीच्या लोकांना कोणालाच. उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना
काय एवढी म्हणजे निष्ठा एवढी मला म्हणजे ठाकरे गटा ठाकरे हे वगैरे आहेत,
रक्ता रक्तात आहे, वडिलांपासून आमच्या आजोबांपासून रक्तात आहे सेना, समजलं ना. त्यामुळे ती दुसरीकडे कुठेही आम्ही हलणारही नाही आणि जाणारही नाही.
मग ते ठाकरे काँग्रेस सोबत गेले वगैरे ते ते कसं काय?
नाही, काँग्रेससोबत गेले म्हणजे याचा अर्थ असा नाही की आमची सेना फुटली, असं होत नाही ना. आता दुनियाभरच्या युत्या होत आहेत.
कारण की शिंदे तेच बोलून गेले ना की काँग्रेस सोबत गेले म्हणून आम्ही.
गेले मग तुम्ही का गेलात बी जे पीसोबत मग? हां, आता हे सांगा ना, ते म्हणतात ना काँग्रेससोबत गेले, हां, मग तुम्ही का गेलात तिथे बी जे पीसोबत? तुमच्यात सेना होती ना एक आनंद दिघे साहेब, त्यांच्या आधिपत्याखाली तुम्ही वावरलात ना पूर्ण, मग त्यावेळेस त्यांना सोडून तुम्ही काय गेलात? तर ठीक आहे ते निवर्तले, पण तुम्ही काय गेलात मग भाजपमध्ये? त्याचं उत्तर द्यायला सांगा ना त्यांना. शिंदे साहेबांना हेच विचारायचं, सांगायचं की बाबा तुम्ही म्हणताय ना काँग्रेसमध्ये सेना गेली, ठीक आहे, मग तुम्ही का गेलात? त्याचं उत्तर आहे का? त्यांनी द्यावं. ओके.
Okay okay done. काय काय आता एकंदरीत तुम्हाला आता कळले, तेच तेच प्रश्न होते, तुम्ही काय सांगाल, तुमचं मत काय?
सध्याच्या ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ह्याच्यामध्ये जास्त भ्रष्टाचार हा पुऱ्या मुंबईला आणि हा पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे सर्वांची निष्ठा आता एकच आहे की जर महापौर बनायचा असेल तर तो मराठी असावा मुंबईमध्ये आणि जास्तीत जास्त उबाठा आणि राज ठाकरे याच पक्षाचा असावा.
तुमची काय भावना आहे? व्य- भावा भावांची युती झाली ह्याच्यानंतर तुमची काय भावना होती जेव्हा तुम्हाला कळलं की त्यांची युती डिक्लेअर झाली तेव्हा तुमची काय भावना?
सध्याच्या परिस्थिती हा मोठा भ्रष्टाचार आणून पाडण्यासाठी हे दोन्ही भाव एकत्र आले आहेत आणि त्यासाठी ही मुंबईतली जनता यांना संपूर्ण पाठिंबा देणार, यात कुठेही काही महत्त्वाची शक्यता नाही आहे.
उद्या पुढे मागे काय तुटलं आणि त्यांची परत युती तुटली तर मग काय वाटतं?
नक्कीच नाही तुटणार, यापुढे
युती तुटणारच नाही ठाकरेंची.
तुटणार नाहीच. बोला.
ठीक आहे, चालेल
मला मला एक विचारायचं शिंदे साहेबांना की हे पन्नास खोके पन्नास खोके लोक बोलतात, तो पैसा तुझ्याकडे आला कुठून? जेव्हा शिवसेना तुम्ही फोडलीत गेलात, पन्नास खोके आले आणि त्याचा हिशोब पण एकाने दिला आम्हाला. हे पन्नास खोके आले कुठून? तू तर एक रिक्षा ड्रायव्हर होतास, महसूल खातं तुझ्याकडे होते, पण तू एवढं वाटू शकत नाही की आपल्या प्रत्येक आमदाराला पन्नास खोके देण्या इतकं. मग ते दिलं कोणी? गुजरातने का मोदीने का अमित शहाने? फडणवीस तर देऊ शकत नाही, तो तर चड्डी बॉडीवाला माणूस आहे. चला ठीक आहे, बस.
चालेल चालेल चालेल. अ, बऱ्यापैकी अ, सर्वांनी आपल्या प्रतिक्रिया मांडलेल्या आहेत. अ, ब- स- एकच म्हणतायत की ठाकरे गट ठाकरे गट जो आहे, शिवसेना आणि मनसे, जो शिवसेना मनसेची जी युती झाली आहे, ठाकरे गट आणि मनसेची जी युती झाली आहे, तोच इथे वरळीमध्ये आणि मुंबईमध्ये मुंबईचा महापौर मराठीच बनणार असंही ते म्हणतायत. अ, वरळीचा जो विकास वगैरे आहे उद्धव ठाकरेंनी के- अ, त्यांच्याच ह्याच्यात झाला आहे, त्यामध्ये फडणवीसांचं काही वगैरे नाही असंही त्यांनी मत दिलं. तर आपण अशाच बऱ्याच ठिकाणी लोकांच्या अजून प्रतिक्रिया घेत राहू. त्यासाठी अ, तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा बोलभिडू.